नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांना farmer unique I D म्हणजेच शेतकरी ओळखपत्र जे आहे ते अनिवार्य करण्यात आलेलं आहे. कारण शासकीय योजनांचा आपल्याला जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्याकडे farmer unique I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र असणं आवश्यक आहे. आता मित्र हो, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जेव्हा फार्मर युनिक I डीसाठी agristack farmer registry करावी लागत होती ती स्वतः देखील केलेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपली farmer unique I D तयार देखील करून घेतलेली आहे. त्यानंतर शासनातर्फे पंधरा डिसेंबरपासून विशेष मोहीम देखील हाती घेण्यात आलेली होती आणि या विशेष मोहिमेअंतर्गत गाव पातळीवरती गाव नोंदणी अभियान देखील सुरू करण्यात आलेलं होतं. या अभियानांतर्गत देखील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपली farmer unique I D तयार करून घेतलेली आहे. पण अजूनपर्यंत लाखो शेतकऱ्यांनी आपली farmer unique I D तयार केलेली नाही आहे, म्हणजेच आपलं शेतकरी विशिष्ट ओळखपत्र तयार केलेलं नाही आहे. आता या शेतकऱ्यांना जर farmer unique I D तयार करायची असेल तर फार्मर रजिस्ट्री आधी सर्वप्रथम आपल्याला ॲग्रीस्टेकच्या वेबसाईटवरती करावी लागते. या वेबसाईटवरती आपल्याला याआधी स्वतः आपली रजिस्ट्रेशन करता येत होतं, पण आता ते करता येत नाही. आणि यासाठीच मित्र आता शासनाने सी एस सी सेंटरना देखील शेतकऱ्यांची farmer unique I D तयार करण्यासाठी परवानगी दिलेली आहे. त्यामुळे आपण जर अजूनपर्यंत आपली farmer unique I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र तयार केलेलं नसेल तर आपण आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन आपली farmer unique I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र तयार करून घेऊ शकता. यासाठी फक्त आपल्याला आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जावं लागणार आहे. त्या ठिकाणी जाताना तुमचं आधार कार्ड जे आहे ते सोबत घेऊन जावा. त्याचबरोबर तुमच्या जमिनीचा सातबारा जे काही असेल तो देखील घेऊन जावा. तुमच्या जमीन जर दोन ठिकाणी तीन ठिकाणी असतील तर त्या दोन्ही तिन्ही ठिकाणचा जो काही सातबारा आहे तो तुमच्या सोबत घेऊन जावा. त्याचबरोबर आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर चालू स्थितीमध्ये तुमच्यासोबत असला पाहिजे, कारण ओ टी पी तुमच्या मोबाईलवरती येईल. कारण सी एस सी धारक जेव्हा तुमची फार्मर युनिक I डीसाठी रजिस्ट्रेशन करतील त्यावेळेस तुमचा आधार नंबर टाकल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती तुम्हाला ओ टी पी येईल. त्यामुळे तुमचा तो मोबाईल नंबर चालू स्थितीमध्ये तुमच्यासोबत असला पाहिजे. तर मित्र हो, अशा प्रकारे तुम्ही जर अजूनपर्यंत तुमची farmer unique I D शेतकरी विशिष्ट ओळखपत्र तयार केलेलं नसेल तर तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवरती जाऊन लवकरात लवकर आपली farmer unique I D तयार करून घ्या. खास करून जे पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना पुढील हप्ता वितरित करण्यासाठी farmer unique I D अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्यामुळे अशा लाभार्थ्यांनी तरी खास करून लवकरात लवकर आपली farmer unique I D लव बनवून घ्यावी, म्हणजे आपल्याला पी एम किसान योजनेचा लाभ मिळेल, नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळेल आणि शासनातर्फे ज्या विविध शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या जातात या योजनांचा लाभ मिळण्यासाठी देखील आपल्याला अडचण येणार नाही. तर मित्र हो, आपल्यासाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.